तर बघा मंडळी, आता बायांचं जेवण झालं आहे.
एवढेसे पैसे म्हणते आम्ही म्हणते बँकेत देत नाही म्हणते.
धान रोवलेला जवळजवळ आता महिना होत आला आहे. तर नमस्कार मंडळी सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा मंडळी, आज आपल्या शेतामध्ये कोणतं काम सुरू आहे बघा. तर धान रोवण्याचा सुद्धा व्हिडिओ आला होता, तुम्ही बघितला असेल तर तोच धान आहे हा. आणि धान रोवलेला जवळजवळ आता महिना होत आला आहे आणि महिना झाल्यानंतर मग इथे सावा झाला आहे. सावा म्हणजे एक प्रकारचं गवत समजा तुम्ही. तर जसं पराठीमध्ये आपण निंदन करतो तशा प्रकारेच या धानामध्ये सुद्धा निंदन करावं लागतं. तर आपल्या बायासुद्धा आलेल्या आहे बघा. आपल्या बाया जुन्याच आहे, गीताबाई आहे. तुम्ही भरपूर जण विचारता की गीताबाई कुठे गेली, गीताबाई कुठे गेली, भरपूर कमेंट्स आल्या होत्या. तर हीच आहे, हाच तो ग्रुप आहे गीताबाईचा, मागे आपल्या व्हिडिओमध्ये होता तो. तर त्याच बायांना आता दिला आहे. तर बघा आता काकूस पण आल्या या. तर <clears throat> आता आपल्याला धान निंदायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगते मी, हे भात रोवणं जे आहे, भात लावणी, तुमच्याकडे भात लावणी असं म्हणतात, आमच्याकडे धान रोवणं असं म्हणते याला. तर धान असं म्हणतो आम्ही. तर हे पीक मंडळी जवळजवळ 4 महिन्याचं पीक आहे हे, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कालावधी याला 4 महिन्याचा असतो. तर 4 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ कोणी 2 खतं देतात, कोणी 3 देतात, पण आपलं एक झालं आहे, आता दुसरं व्हायचं आहे. तर आता हे सावा वगैरे हा म्हणजे निंदन झाल्यानंतर जवळजवळ आपल्याला दुसरं खत द्यायचं आहे. तर निंदन झाल्यानंतर खत वगैरे द्यायचं आहे. कोणी देतं कोणी नाही देत. आणि पहिलं खत म्हणजेच कधी असतं माहिती आहे का? पहिलं खत याला जेव्हा आपण आपला भात रोवणं होते, जेव्हा आपण सुरुवातीला परं उपडून जेव्हा रोवतो, तर रोवण्याच्या आधी तिथे जेव्हा चिखल करतो, चिखल केल्यानंतर तिथे पहिलं खत असं शिंपल्या जाते. जसं <clears throat> पराठीमध्ये कसं आपण खोदीव करतो किंवा असं टाकतो, पण या भात लावणीला कसं आहे माहिती आहे का, शिपावं लागते खत. त्या बांध्यामध्ये उतरून त्या चिखलामध्ये खत असं शिंपलं जाते. जुन्या व्हिडिओमध्ये बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे आपली भात लावणी होती. आणि तिथे सुरुवातीपासून तर आपलं भात लावणी शेवटपर्यंतचा व्हिडिओ आहे. आणि आज आहे याचं निंदन. तर आता निंदनसुद्धा, आता आपले व्हिडिओ कसे आहे, प्रत्येक म्हणजे आपल्या शेतात काय काय होते, कोणतं कोणतं पीक घेतो आपण, कशा प्रकारे, तर प्रत्येक व्हिडिओ आपण टाकतो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघताच. तर अशा प्रकारे आता आमचं निंदन सुरू आहे. आणि बघा आता आणि बघा मंडळी, आता हे नेचर बघा, वातावरण बघा कसं आहे. तर खूप छान असं वातावरण आहे. पावसाळा दिवस आहे, आता पावसाळा सुरू आहे, तर पाणी पण येणं सुरू आहे. रोजचा संध्याकाळचा पाणी पाऊस येतो. आणि वातावरण बघा पावसामुळे कसं छान असं हिरवंगार असं झालं आहे. तर कुठे ना कुठे या पावसामुळे याला फायदासुद्धा झाला आहे धानाला, कारण धानाला पाणीच पाहिजे. पण आता आम्ही ज्या रस्त्याने येतो तिथे खूप त्रास <laughs> खूप हे आहे. म्हणजे कसं आहे, रस्ता आहे ना, पाय खूप गळते त्या रस्त्यामध्ये. आणि जवळजवळ हे शेत त्या रस्त्यापासून दूरच आहे. तर बघा इतक्या दुरून चिखलाचा रस्ता आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता ही तर बांधी आहे, पण मी तुम्हाला दाखवणार जायच्या वेळेस. तर अशा याच्यामध्ये आता आमच्या बायांना आम्हाला असं यावं लागतं. हा प्रवास जेवढा बघितला तेवढा सोपा नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला खूप असं चांगलं एकदम असं छान असं व्ह्यू दिसतंय, पण खूप त्रासाचं काम आहे. बघा आता या सावा काढत आहे आपल्या बांधीमधून, म्हणजेच गवत काढत आहे. तर यांचं काढणं काही सोपं नाही आहे. पाय बघा यांचे किती गळत आहे बघा. एवढे पाय गळूनसुद्धा यांना अशा प्रकारे निंदन करावं लागतं, कारण पैशासाठी. कारण दोन पैसे आले तर आपलं पोट भरेल, आपला घरसंसार चालणार. त्यासाठी मग आता असे कष्ट आमच्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या वाघिणींना समजा तुम्ही करावं लागते. तर बघा आता, हो ना, वाघिणीच आहे ना तुम्ही, शेतकऱ्याच्या वाघिणी नाही तर काय? कारण तुम्ही शहरातल्या बाया येऊ शकते का एवढ्या याच्यात सांगा बरं? मग येऊ शकते का? येऊ शकत, पायच नाही उचलत. मग मग तुम्ही काही अशा अशा बाया आहे का नरम? चांगल्या आहे ना वाघिणी, कडक बाया आहे चांगल्या वाघिणी.
वाघ म्हणते ना,
मग मग वाघिणी आहेत हेच कामं करू शकते ना. एवढे एवढे कष्ट करणं काही सोपं आहे का?
सुख मिळून मरण तवा आता.
मग मग वरण तेव्हा बरोबर आहे.
कास्तकारायले तर सुख कवा मिळेल?
हो ना. तर बघा मंडळी, आता काकू काय म्हणताय बघा, आम्हाला सुख कधी मिळणार? आमचं सुख म्हणजे शेवटचं, जेव्हा आपण जातो वरती तेव्हाच आम्हाला खरं सुख मिळते म्हणते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कोणत्याही क्षेत्रात राहो, कोणतीही नोकरी राहो, शिक्षिका असो किंवा कोणत्याही क्षेत्रात कामाला असेल, तर 60-65 वर्षानंतर, 65 वर्षानंतर तिला सुट्टी मिळते, म्हणजेच आराम मिळतो, रिटायरमेंट होते.
सांगा आम्हाला म्हणा, सांगा सांगा.
पण आमच्या शेतकऱ्यांचं कसं आहे माहिती आहे का मंडळी, रिटायरमेंट हे कधीच नसते, रिटायरमेंट डायरेक्ट वरती. <laughs> म्हणजे जेव्हा आपण आपला शेवटचा दिवस येतो तेव्हाच मग कामं हे थांबवलं जातं. आणि हेच जीवन एकदम चांगलं आहे मंडळी.
शहरात राहून त्या गोळ्या खाण्यापेक्षा सुरुवाती रिटायरमेंट करून आयुष्यभर मरत मरेपर्यंत गोळ्या खायच्या आणि बिमारीला आमंत्रण द्यायचं. आणि बिमारीला आमंत्रण म्हणजे काहून माहिती आहे का? नुसतं सुख, त्याला कारणीभूत नुसतं सुख आहे. म्हणजे कष्ट हे करायचेच नाही. साधे घरचे कामंसुद्धा शहरातल्या बायांच्यानं होत नाही. पण आमच्या वाघिणी बघा कशा आहे, घरचं सगळं करून शेतात आल्या, आता शेतातलं एवढे आटपून परत घरचं करणार. म्हणूनच यांची तब्येतसुद्धा एकदम स्ट्रॉंग आहे आणि म्हणूनच यांना वाघिणी असं म्हणतो. मुख्यमंत्र्याच्या घरी हो ना, जायचं नाही तर का?
हो.
बघा आता मंडळी काय म्हणत आहे पाय काकू. आता जर आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे लवकरात लवकर, लाडक्या बहिणीचे नाही सॉरी, निराधाराचे पैसे लवकरात लवकर आले नाही तर देवेंद्र फडणवीसच्या घरी यांनी जाणार आहे राहायसाठी. हा, म्हणून म्हणतो मुख्यमंत्र्याला लवकरात लवकर हा व्हिडिओ पोहोचवा, कारण या सगळ्या जाणार आहे बरं, सगळे आपले गाडी करूनच जाणार आहे तिथेच राहायसाठी, कारण ते पैसेच पाठवत नाही तर खाणार काय, करायचं का त्यासाठी.
हो जाणार, ते तर जाणारच आमच्या गावाला. मग करायचं का? पैसे नाही पाठवत तर एवढेसे पैसे म्हणते आम्ही, म्हणते बँकेत देत नाही म्हणते, बाहेरून काढा म्हणते.
हा
नाही जरी केवायसी आता आमचा अंगठे येत, आता कुठून काढायचे बरं पैसे?
हो ना,
कुठून काढायचे? आम्हाला काय समस्या येतं त्याचं जायला सांगा बरं.
बरोबर आहे.
हा, याचं जा त्याचं जा, त्याच्या पाशी गेलं तर त्याचं जा म्हणते, त्याच्या पाशी गेलं तर त्याचं जा म्हणते. मग किती लोकांकडे जायचं?
हो ना. या बांधीत नाही जास्त नाही का?
नाही.
हे बघा, हा आहे सावा. तर आता सुरू आहे इकडे निंदन सुरू आहे आणि सोबतच आता बायांच्या गप्पा गोष्टी हे ते असं तसं, कारण <clears throat> काम कोणतंही असो जोपर्यंत अशा गप्पा गोष्टी भजन पूजन असं करता करता होत नाही तोपर्यंत ते काम करण्याची मज्जाच येत नाही. म्हणून आता आमच्या बाया भजन वगैरे म्हणता म्हणता किंवा कोणत्या गोष्टी निघते याच्या त्याच्या इकडल्या तिकडल्या तसं करता करता खूप उत्साहाने हे असे कामं करतात शेतातले. आणि वारा बघा, वारा सुटला आहे बघा. आणि आजूबाजूचं वातावरण बघा, इकडे बघा ही बोरीचं हे बघा, बाबरीचं झाड आहे हे मधातच. आणि ह्या चौफेर असा आपला धान असा पसरलेला आहे बघा, चौफेर. आणि सोबतच तिकडे तर ती आहे कपाशी, कपाशी आहे ती. तर बाजूचा मेरकरी आहे, त्यांचं शेत आहे ते, आपलं नाही आहे. आणि हे आपलं आहे. आणि तिकडे सुद्धा बाबरीचं झाड आहे. बाबरीच्या झाडांना काही कमी नाही आहे शेतामध्ये. आणि बघा आता मी कुठं उभी आहे माहिती आहे का? मी आहे या धुऱ्यावर. दोन बांध्यांमधला हा आहे धुरा. तर या धुऱ्यावर आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर हे बघा, ज्यांनी जुने व्हिडिओ बघितले त्यांना माहीत काय आहे. तर कसं झालं होतं माहिती आहे का, जेव्हा परं खांदलं होतं तर जास्तीच झालं होतं ते, तर त्यामुळे बायांनी इथं धुऱ्यावर ठेवलं, तर आता हे इथेच राहिलं बघा. तर हे परं आहे, जे आपण रोवतो ते परं आहे. आणि बघा आता आजूबाजूचं वातावरण बघा, आपले सूर्यदेवसुद्धा आता अवतरले आहे आपले बघा. तर बघा मंडळी, आता बायांचं जेवण झालं आहे, कारण त्या मगाशीच जेवल्या, माझं जेवण व्हायचं होतं. आणि इथे आहे चिखल, चिखलामध्ये काही आता मी बसू शकत नाही, त्याच्यामुळे आता उभं राहून असं जेवण करायचं आहे. आणि आपला हिरवागार असा धान आहे. खूप भारी लागते शेतामध्ये जेवण करायला. आणि मागचा व्ह्यू बघा, वातावरण बघा, एकदम भारी असं वातावरण आहे, थंड थंड आणि वरून पावसाळा दिवस, खूपच मस्त.
तर कसा वाटला मंडळी आजचा व्हिडिओ, तर एक कमेंट नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईपसुद्धा करा.